मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी संध्याकाळी वारुळवाडीच्या ठाकरवाडीजवळील सुनीता महेश बनकर या शेतात काम करत असताना त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला होता. प्रसंगावधान राखल्यामुळेच त्यांनी या हल्ल्यातून स्वतःची सुटका करून घेतली. या हल्ल्यात कोणत्या प्रसंगातून सुनीता बनकर यांना जावे लागले व या प्रकारानंतर वन विभागाद्वारे काय कारवाई करण्यात आली, जाणून घेऊया.
नमस्कार, मी सुनीता महेश बनकर, इकडे ठाकरवाडीला राहते, गणपीर बाबा माळ्याच्या इकडे, माळुंगे खिंडी तिकडे. तर काल माझ्यावरती बिबट्याने हल्ला केला आहे. 3 वेळा त्यांनी जंप मारली माझ्या अंगावरती. स्कार्फ होता त्यामुळे मी वाचले. हा स्कार्फ आहे, हा स्कार्फ त्यांनी कानाचा माझा ओढलेला आहे. माझ्या हातात खोरं होतं, ते खोऱ्याने मी प्रतिकार करून 3 वेळा त्याला हे केलेलं आहे. स्टार्टिंगला ओरडले हाडाड म्हणून, पण नंतर काही माझा आवाज निघाला नाही. माझा BP हाय झाला होता, मला श्वास घ्यायला त्रास होता. मुलगा आला, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. पण 5, 5:30च्या दरम्यान झालेले.
किती वाजता घटना घडली
हो, संध्याकाळी. मी दिवसभर शेतात काम करत होते. ऊसाच्या कडेला म्हणजे गायांसाठी गवत वगैरे केलेलं आहे, त्याला मी पाणी भरत होते. पण दिवसभर मला काही असं जाणवलं नाही की तिथं बिबट्या वगैरे आहे. आणि यापूर्वी पण 3 वेळा त्यांनी अटॅक केला होता, पण माणसं पळत आल्या, त्याच्यामुळं मला काही म्हणजे असं पूर्ण अंगावरती वगैरे जंप मारलेला नव्हता त्यांनी. आणि काल एक बारा राहिलं होतं म्हणून ते मी द्यायला गेले होते, तर त्यांनी पूर्ण पहिली डोक्यावरती उडी मारली. डोक्याला स्कार्फ असल्यामुळे मी वाचली गेले. त्यानंतर त्यांनी परत दुसरी उडी मारली, त्यावेळेला मी खाली वाकली आणि खोरंवरती त्याला हे केलेलं. तिसऱ्या वेळेला त्याला खोरं लागलं, त्यामुळे तो पळून गेला. आणि आजूबाजूला शेतात कोणीच माणसं नव्हती आणि माझ्या इथे कोण म्हणजे नाहीच आहे, मी एकटीच राहते इथं. मुलगा पण कामाला जातो, मुलीचं पण लग्न झाले. आणि यापूर्वी आम्ही 3-4 वेळा वन खात्याला कळवलं होतं की इथे बिबटे आहेत, आम्हाला त्यांच्यापासून संरक्षण पाहिजे. पण वन खाते टाळाटाळ करतात की बाबा हे बिबटे सगळीकडेच झालेले आहेत आणि त्याच्यावरती तुम्हीच हे करा. 1-2 वेळा मला प्रशिक्षण दिलं आहे, त्या प्रशिक्षणाचाच उपयोग करून मी काल वाचले गेली आहे. पण माझी एकच विनंती आहे की बाबा जर असंच हल्ले होत राहिले आणि जर माझा जीव गेल्यानंतर जर तुम्ही पिंजरे लावत असाल तर त्यात काही उपयोग नाही ना. जर तुम्ही माणसाचा जीव गेल्यानंतर मग तुम्ही धावपळ करत असाल तर मग काही याचा उपयोगच नाही वनाधिकाऱ्यांचा ना.
त्या बिबट्याबरोबर लहान पिल्लं आहेत.
हो, लहान पिल्लं आहे. त्या दिवशी अगदी माझ्या घासाच्या शेतात एक पिल्लू खेळत होतं आणि आम्ही फटांगडे पण वाजवले, तर तो बिबट्या आमच्या समोरच येऊन ते पिल्लू घेऊन गेला. असं म्हणजे फटांगड्याचा आम्ही वारंवार आवाज करतो पण ते घाबरत नाही, फटांगड्याच्या आवाजालाही घाबरत नाही. आणि त्याच्यानंतर ते ह्या आधी 2-3 दिवस मी जेव्हा लसूण खुरपत होते तेव्हा ते डायरेक्ट येऊन माझ्या पुढे बसला होता, पण हे शेजारी माणसं होती त्यांनी तो हुसकून लावला आणि काल डायरेक्ट अटॅकच केला आहे.
आता मी एवढी घाबरले की एकटीला राहायचं म्हटल्यानंतर मग राहायचं कसं बाबा इथे एवढ्या अडचणीत. आम्हाला लाईटीची पण सोय पाहिजे. इथं एक दोन फोकस पण लावून दिले पाहिजेत लाईटीचे. सरपंचांनी तेवढं सहकार्य केलं तर खूप बरं होईल.
सकाळी वन विभागाचे अधिकारी तुम्हाला येऊन भेटून गेले, काय सांगितलं त्यांनी?
नाही, सकाळी नाही, काल संध्याकाळी अटॅक झाल्यानंतर आले होते. तर ते म्हटले आम्ही उद्या 9 वाजेपर्यंत पिंजरा लावतो. पण त्यांनी अजून काही पिंजरा लावला नाही किंवा कोणताही परत कॉल वगैरे काहीच केलेला नाही. आम्ही त्यांची वाट पाहतोय अजून पण की ते येतील, पिंजरा वगैरे लावतील. पण आत्तापर्यंत असं काहीच त्यांच्याकडनं रिस्पॉन्स आलेला नाही की पिंजरा वगैरे हे करू की काय म्हणून.
त्यांना मी फोन केला होता, ते म्हटले मंचरला मीटिंग चालू आहे, मीटिंग झाल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ, पिंजरा लावायचा का नाही लावायचा.
अच्छा. हां. हं.
काय तुमची काय नक्की मागणी आहे आता?
नाही, माझी मागणी एकच आहे की बाबा पिंजरा तुम्हाला जर लावायचा नाही तर मग हे बिबटे आम्ही काय पाळलेले नाही, त्यांचं तुम्ही काहीतरी हे केलं पाहिजे ना. जर शेतकरी शेतात काम करत असला आणि अचानकच हल्ला केला, आता काल मी थोडीशी सावध होते म्हणून वाचली गेली, आणि नसलेच जर हे बेसावध असले तर मग त्यांनी ओढूनच नेलं असतं ना. शेजारी लोक वगैरे कोण नाही, ओढून नेलं तरी कुणाला काय कल्पना येणार आहे काय?
बिबट्याने हल्ला केल्यानंतर नंतर काय काय घटना घडल्या मग?
बिबट्याने हल्ला केल्यानंतर मी त्याला प्रतिकार केला. नंतर मला जेवढं म्हणजे तो ऊसात घुसल्यानंतर मला जेवढं पळता येईल तेवढं पळाले मी. पण माझा एक पाय पूर्ण बधीर झाला की तो कामच करू शकत नव्हता, की आता पुढे पायी टाकून मी चालू शकत नव्हते किंवा तोंडाने बोलू शकत नव्हते. मला दिसायतही नव्हतं डोळ्याने, पूर्ण अंधारी आली होती डोळ्यापुढे. एक मी फोन केला बहिणीला, त्या बहिणीला समजलं की काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. मग तिने दुसऱ्या बहिणीला फोन केला, दुसऱ्या बहिणीच्या मुलाने शुभमला फोन केला आणि शुभम लगेच 5 मिनिटातच आला. त्यांनी मला उचललं, घरी आणलं. तोपर्यंत ते वनाधिकारी पण आले होते. आणि मग घरी आणल्यानंतर माझा BP वगैरे खूप हाय झाला होता. मग त्यांनी लगेच हॉस्पिटलमध्ये नेलं. वनाधिकारी म्हणत होते सरकारी दवाखान्यात, पण माझे फॅमिली डॉक्टर भोसले आहेत, त्यांना माझी सगळी हिस्ट्री माहिती आहे, त्याच्यामुळं ते म्हटले की माझ्याकडेच घेऊन या. मग भोसले डॉक्टरांकडे नेल्यानंतर त्यांनी तपासण्या वगैरे केल्या. त्यात त्यांनी सांगितलं की BP वाढल्यामुळे यांना श्वासोश्वास घ्यायला त्रास होतो आहे, त्याच्यामुळं ठसका लागलेला बंद होत नव्हता. मग त्यांनी तशी ट्रीटमेंट केली. काहीतरी 1-2 बाटल्या सलाईनच्या लावल्या, औषधं वगैरे सोडली. आणि मग ते म्हणत होते की एक रात्र राहा, परत जर काही तसं वाटलं तर. पण माझं अजूनही डोकं दुखतं आहे, कारण माझ्या डोक्याला त्याचा स्पर्श झालेला आहे पूर्ण, त्यामुळे अजूनही डोकं माझं दुखतं आहे.
आजी, तुमच्या भागात बिबट्यांचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे.
लय जास्त वाढले जास्तच.
हां.
आणि आमचा ऊस असल्यामुळं आणि आमची शेती सगळं थोडी आहे ती गाईसाठी चारा करतात, त्याला पाणी भरायला लागतं, कापायला लागतं. आणि मग तिसरी वेळ झाली ते अजूनही तुम्ही लक्ष देत नाहीत. माणसाचा जीव गेल्यावर येणार का तुम्ही? आणि पोटासाठी तर करायच पाहिजे ना आम्हाला. वाघाडी धरू नाही तर काय नाही धरू, शेतीच तशी आहे, ऊस आहे आणि थोडं आहे गाईपुरतं ते कापायला लागतं, खुपायला लागतं, पाणी भरायला लागतं.
आणि तिसरी वेळ झाली तरी तुम्ही लक्ष देत नाही, म्हणजे मग जीव गेल्यावर मग काय उपयोग आहे ना.
घाबरत घाबरतच काम करायला लागतं.
आणि सगळं घाबरत घाबरत करायचं ना, जीवावर आपलं उधार होऊन. आणि जीव गेल्यावर तुम्ही येणार आणि मग चौकशी करणार. काय सगळं मिळतं, जीव मिळेल का? जीव मिळतो का? आ सगळं मिळेल. अमोल कोल्ह्याला सांगा ही बिबट्याची सोय करा,
नसबंदी नसबंदी करा.
नेसबंदी करा, नाही तर आम्हाला शेती करायची, पोट भरायसाठी शेतीच करायला लागती. आम्ही काय करणार त्या बिबट्याला? तिसरी वेळ झाली ते हे करायची. आणि आता तर कालचा जीवच गेला असता. त्याला सांगा कोल्याला.
महेश बनकर ह्यांचा कॉल आल्यानंतर त्यांची जी मिसेस होती तर त्या ऊसाच्या शेजारी काम करत असताना बिबट्या त्यांच्यावर धावून गेला. अटॅकिंग मोडमध्ये होता तो, पण त्यांचं बी सतर्कता, त्यांना ॲक्च्युली फार डेअरिंगबाज म्हणलं पाहिजे की त्यांच्या डेअरिंगने त्यांनी ते त्यांच्या हातात जे फावडं होतं ते त्याला मारलं आणि तो पळून गेला. त्यामुळे त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी चांगलं काम केलं आणि बऱ्याच गोष्टी फॉलो केल्यात. आणि इथं बिबट्याचा वावर आहेत. बिबटे आम्ही मध्यंतरी दोनदा ट्रायसुद्धा केला होता की पिंजरा आणायचा पिंजरा आणायचा, पण ते रापा सबनीसचंच जरा मुलांचा इश्यू असल्यामुळे तिथं लावला गेला पिंजरा. आणि दुसऱ्या काही गोष्टीमुळं परत एकदा आणायचा प्रयत्न केला, पण परत दुसरीकडं जिथे येतं आणि ह्यांची मागणी होती त्यानुसार आज आम्ही पिंजरा लावलेला आहे. आणि त्यांनीसुद्धा इथं बिबट्याचा वावरच आहे तसा, बिबट्याचं क्षेत्र आहे, ऊस आहे, घास आहे, भरपूर अवघड ठिकाण आहे. तरी सतर्कतेचा इशारा घ्यावा सगळ्यांनीच आणि सगळ्यांनीच सहकार्य आम्हाला करावं. त्यावेळेसच वन विभाग सुद्धा त्याच प्रायोरिटीने काम करते. वन विभाग ह्या बाबतीत सतर्क आहेच.
शेतकऱ्यांची मागणी आहे की बिबट्यांचे आता तुम्ही पिंजरे लावता, घेऊन जाता, परत कुठंतरी सोडता, मात्र त्याची नसबंदीच करावी अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांची आहे.
सर, हा नसबंदीचा इश्यू आहे तो वन विभागाने सुद्धा प्रोसेस केलेला आहे, पुढं गेलेल्या आहेत गोष्टी. पण ज्या गोष्टी वन विभागाच्या हातात आहेत नक्कीच त्याला पाठबळ किंवा पाठपुरवठा केलेला आहे. माननीय DCF साहेब अमोलजी सातपुते साहेब, माननीय ACF साहेब भिसे साहेब, माननीय RFO साहेब प्रदीप चव्हाण साहेब यांनी सतत ह्याचा पाठपुरवठा केलेला आहे. आणि भविष्यात जे गव्हर्नमेंट डिसिजन देईल त्या वनमंत्री यांच्यानुसार त्यावेळेस ते कारवाई होईल त्यावर.
जुन्नर आंबेगाव तालुक्यात सध्या बिबट्यांची संख्या किती असावी अशी शक्यता वाटते?
तसं निश्चित काहीच सांगता येत नाही, पण एवढं नक्की सांगू शकतो की नारायणगाव परिक्षेत्र, खोडद परिक्षेत्र, ओतूर, जुन्नर वन विभाग ह्यात शिरूर वन विभाग ह्यात बिबट्याचा प्रेझेन्स जास्त झालेला आहे. कारण
एक अंदाजे संख्या किती असेल?
अंदाजे मध्यंतरी आलं तर 200 ते 300 नारायणगावमध्ये असलं पाहिजे असं म्हणतात, पण त्याला आम्ही त्याला काय दुजोरा देत नाही, म्हणजे त्याला काय ग्राह्य म्हणजे आम्ही इतकं काही पकडत नाही, पण असू बी शकतो नसू बी शकतो. ह्या गोष्टी बिबट आहे, वन्य प्राणी. आज इथं तोच बिबट्या पलीकडं सुद्धा दिसतो, त्यामुळे त्याची गिनती काय आहे आता ते नक्कीच काहीच सांगता येत नाही.
त्याला काय ट्रॅकर वगैरे लावला जातो का पकडल्यानंतर बिबट्या?
ट्रॅकर नाही लावला जात,
तसंच सोडला जातो. ठीक आहे, अपेक्षा करूयात की गेली 2 ते 3 वर्षापासून येथील शेतकऱ्यांची मागणी होती, तुम्ही आज पूर्ण केलेली आहे, तर तो बिबट्या पकडला जाईल.